हा मस्त आलं. हा छान छान. दुसरं गाणं. फोटो वा, किती छान छान दिसायला लागले. सगळं झालं पण अजून कुठं गेले ते? गावात जाऊन बसले ते कुणास ठाऊक. याचा पत्त्या नाही यांचा. किती वेळ झालं वाट बघत बसली, माझं सगळं झालं. आलो काय की, आलं आलं आलं. ठेवा मोबाईल, नाही तर लई कालवा करते ते.
झाला का तुझा मोबाईल बघून?
झालं की तुमचा याचा पत्त्या आहे का? दहा तास झालं गावात जाऊन बसला आणि इथं म्हण झालं का तुझा मोबाईल बघून आलं की लगेच.
किती वेळ मोबाईल बघत असती? सारखं त्या मोबाईल वर काय काम आहे का नाही तुला? सारखं ते फेसबुक आणि इंस्टाग्रामच बघती का?
अहो तुम्ही सुद्धा शिकत जावा माझ्यासारखं. फेसबुक चालवत जावा, इंस्टाग्राम चालवत जावा.
तुला का नाही तुला का नाही तुझ्या आई बाप्पा घरी नेऊन तू त्यांना सांगतो बघ तुझं नाव आता.
काय सांगता?
लय पोरगी मोबाईल बघते तुमचा, तिला सांगा काय तर, नाही तर ठेवून घ्या तुमच्या तुमच्यापाशी. हा.
अहो कशाला तुम्ही सांगाय चालला, तुम्हाला माहित आहे का?
का काय?
हो का, माझं मम्मी आणि पप्पाच मला फॉलो करते ते आणि वरनं लाईक बी करते ते. लागल्यात सांगायला माझ्या आई बापाकडे सोडायला. माझ्या आई बापाने सांगितलं चांगलं काढत जा, गावात त्यांना लय माणसं ओळखते ती माझ्यामुळं. तुमची पोरगी व्हिडिओ काढते म्हणते ती, या लागल्यात सांगायला.
होय होय, व्हिडिओ काढते.
गप्पा, तुम्हाला काय माहित आहे मग? तिथं दिसतं का तुम्हाला कसं मला फॉलो केलंय बघा.
मला वाटतं तुझ्या आई बापाला बी काय काम नाही काय रानात ना?
अहो तुम्ही बी माझ्यासारखं शिकत जावा जरा थोडं. जरा दररोज सकाळच्याला उठलं की बायकोचं तोंड बघत जावा.
खरंच म्हणते काय?
हा दिवस चांगला जातो.
हा, आणि काय करायचं माहिती का?
हम्म.
दररोज दररोज बायकोचं तोंड बघायचं उठल्या उठल्या, म्हणजे दिवस चांगला जातो.
हा. हम्म.
मग बायको कुणाची का असेना.
थोडी तरी लाज बीज बाळगत जावा जरा. दुसऱ्याच्या बायकोचं बघता का तोंड?